छत्रपती संभाजीनगर महामार्गावर शेतकऱ्यांनी चक्काजाम आंदोलन केले. यावेळी चक्क शेतकऱ्यांनी महामार्गावरच पत्ते उधळून राज्य सरकारचा निषेध केला. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र अद्यापपर्यंत महायुती सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी केलेली नाही. त्यामुळे राज्यातील शेतकरी आक्रमक झाले असून चोवीस जुलैला राज्यभरात शेतकऱ्यांकडून चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी राज्य सरकारचा निषेध नोंदवत शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी राज्य सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. या चक्काजाम आंदोलनामुळे जालना छत्रपती संभाजीनगर महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. यावेळी आंदोलनकर्ते यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
दुर्लक्ष करतं आणि अशा सरकारला घाम फोडण्यासाठी, अशा सरकारला त्यांची जागा दाखवण्यासाठी.
अंतर काढून प्रत्येक गाव दौरा केला आहे. त्यानंतर सरकारनं तरीही जागरूक झाले नाही. त्यामुळे बच्चू भाऊंना आव्हान केलं आज चोवीस तारीख रस्ता रोको या सरकारला चेव येण्याकरताना सरकारनं शेतकऱ्याला जे घोषणा केली ती निवडणुकीच्या टायमाला त्यावेळेस संपूर्ण कर्जमाफीची ती संपूर्ण कर्जमाफी करावी यासाठी सातत्याने बच्चू भाऊ कडू सरकारच्या झाले तीन महिन्यापासून सातत्याने त्याचा एक पाठलाग करून एक आंदोलन करीत आहे. वेगवेगळ्या मार्गाने आंदोलन करून त्याच्या मागण्या मान्य करण्यासाठी हे करले. तरी हे सरकार निर्लज्ज सरकार मंत्रिमंडळात मंत्री द्यायचे पत्ते करतात पण शेतकऱ्याकडे कुठेही लक्ष देत नाही. बच्चू सर बडू भाऊ सारखे असे खंबीर नेते जर आज आपण संपून दिले तर उद्या या शेतकऱ्याला कोणी वाली राहणार नाही. त्यामुळे आम्ही जालना जिल्ह्या इथे आंबे औरंगाबाद चौफुली इथे रस्ता रोको करण्यात आला.
रास्ता रोको आम्ही चक्का जाम आहे. रास्ता रोको आंदोलन आतापर्यंत आम्ही भरपूर वेळेस केले. गांधी मार्गाने खूप आंदोलन केले, एक वर्षापासून करतोय. परंतु सरकार इतकं निर्गत झालंय ते स्वतः रम्मी खेळण्यामध्ये मस्त गुंग झालेलं आहे. स्वतः सरकारलाही शिव्या देत आणि जनतेलाही शिव्या देत. अशा सरकारला ज्याला कृषीचा अभ्यास नाही असा मुख्य असा जर मंत्री या खात्याचा जर असेल जर तर मग ह्या शेतकऱ्यांचं होईन माली वाली कोण आहे? तर या देशामध्ये जर एकोणीसशे पासष्ट साली भारताचे दुसरे पंतप्रधान जे लालबहादूर शास्त्री यांनी घोषणा केली होती प्रयागराजमधून, तर हे जे जवान जय किसान, अरे जे जवान हा अजून जे जवान तर झाला तो सीमेत लढतो, पण किसान अजून जय झाला नाही. हा इथं नेता जे जवान झाला असे म्हणण्याची वेळ आलेली आहे. आणि असे जर शेतकरी जर तुम्ही मंत्री जर करत असाल तर शेतकऱ्यांचे दिवसात जे जवान होणे इतके कधी जे किसान होणार आहे.
काय मागणी आपली?
आमची सातबारा कोरा शेतकऱ्यांना सरकारने दिलेला हा शब्द त्यांनी पाळावा म्हणून आम्ही चक्काजाम करतोय. आम्ही भगतसिंग अवतार घेतलेला आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.